हॅलो, नमस्कार, welcome, हाय, स्वागत आहे. शेतकरी दादा.
आता मग फोन नाही बंद कर.
का बरं रे, का बरं रे बाबा, अशी का करते रे बाई?
म्हणजे
Thank you like केल्याबद्दल. Thank you so much शेतकरी दादा. हॅलो संजय दादा, नमस्कार, welcome. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जमल्यास सपोर्ट करा. काही गडबड नाहीये. तो मुलगा फोन चालवतोय, तर हिच्यात आवाज येतो ना, म्हणून बंद ठेवते. हॅलो प्रकाश दादा. कुठे असता वहिनी? कुठे असणार, घरीच आहे. कुठून आहे असं? मी आता पुण्यावरून आहे. पुण्याहून आहे, पुण्याहून. वहिनी नाही, ताई बोला. संजय पठाण. बरोबर बोलला शेतकरी दादा. ताई बोला ताई. हे तुमचे दादा, हे तुमचे दाजी. तुम्ही नागपूरवरून आहे का? अरे बापरे. अमरावती, बुलढाणा, अकोला माहिती असेल ना? अकोला खामगाव माहिती आहे का?
माहीतच नाही नागपूरला. माहीतच नाही.
तेच विचारते. हे बघ, मच्छर.
कुठलं नाही ते पंख्याखाली.
जखमी दिल.
हो दादा, चहा पाणी झाला, स्वयंपाक झाला. अमरावती जवळ अकोला आहे. हा, बरोबर ओळखलं. अकोल्यात जवळच मी आहे. <laughs> अकोल्यात जवळच आहे मी. अकोला, अकोट, खामगाव, शेगाव. चॅनलवर नवीन असाल कोणी कोणी तर सपोर्ट करा, लाईक करा. ताई, तुमचं शिक्षण काय? शिक्षण सांगा. माझं शिक्षण आहे फक्त कॉमनली 10वी. 10वी झाली. पुण्यामध्ये सिटीत तर नाही आहे, आसपास आहे. आळंदी माहिती आहे तुम्हाला? आळंदीला आहे. इंग्लिश वाचता येते. मग दादा, थोडंफार तर आलं पाहिजे ना आपल्याला, जास्त नाही, थोडं. लाईक करा मग आता आला असला लाईव्हला तर. जमल्यास सपोर्ट करा कॉमन लोकांच्या लाईव्हला, चॅनलला. जमल्यास काही ते हेल्प पण करा. ड्रायव्हरसाठी दोन शब्द. गॅस चालू केलं.
बंद करा.
इंग्लिश वाचता येते. प्रॉपर आळंदीमध्ये आहेत का? हो हो, proper Alandi. Yashashree fashion designer, Ramakrishna. Hello, Ramakrishna Hari. Yashashree fashion design.
खूप दिवस झाले.
Ramakrishna Hari, Ramakrishna Hari. Welcome, स्वागत आहे सर्वांचं. लाईक करा ना एकदा. प्रकाश दादा लाईक करा, सनी दादा लाईक करा, यशस्वी फॅशन लाईक करा, शेतकरी दादा लाईक कर. Thank you ज्यांनी लाईक केलं, सबस्क्राईब केलं. कोणाला पैशाची गरज असेल तर आपल्या ग्रुपमध्ये कळवा, आमच्याकडून काहीही मदत होऊ शकेल. आम्ही करू. ग्रुप
मारेल याला.
मारे.
मारून टाकेल याला. जाल
मी मालगुन काय मालगुने सर या कंपनीमध्ये जॉब करतो. एक नंबर लाईक आहे. Thank you Sunny दादा, thank you. 2 number like कोणी केलं? Thank you so much. आणि रोज आपल्या लाईव्हला येत जा बरं का. Thank you प्रकाश दादा, thank you.
हे काय आहे? हे जे आहे ना, वाघाला सुद्धा घाबरत नाही रे.
जेव्हा दोन जेव्हा दोन शेतकऱ्याचे बांधासाठी भांडण होतात तेव्हा काय ते?
ते नाही त्याचं सकाळी पाहिलं मी ते.
सोनी मामा.
वाघाला सुद्धा घाबरत नाही, वाघाला सुद्धा हे करतो, भांडणं करतो वाघासोबत.
हा कोण आहे?
त्यामुळे कोण आहे?
राम. नाही नाही, आता नाही होणार. मी कधी गायब झाले? ते ना मिस्टर हे बनवत होते चपाती, तर म्हटलं त्यांचा व्हिडिओ घेऊ, पण ते थोडा पिठाची मिस्टेक आहे ना, म्हटलं चला मीच बनवून घेते, नेक्स्ट टाइम बनवायला लागेल रोज एक. मी कधी गावी वगैरे गेली त्यांना बनवून जेवता आलं पाहिजे ना, त्याच्यासाठी शिकवायचंय, बाकी काही नाही. रांजणगाव आहे, रांजणगाव आहे माहिती गणपती. हा, रांजणगावच्या बस स्टँडवर मी आत्ताच आली. तर बस स्टँड समोरून म्हणजे गणपती समोरूनच बस स्टँडला जावं लागतं असं, म्हणजे आपली हे येते ना बस, ती गणपतीच्या मंदिरासमोरूनच येते. मोठे दोन हत्ती आहे, असं मोठं कंपाऊंड आहे, म्हणजे मोठं असं गणपतीचं नाव दिलेलं आहे, रांजणगाव गणपती. जावा लागेल एखाद्या दिवशी.
हॅलो विश्वनाथ निकम, नमस्कार दादा, welcome, हाय. खूप छान, thank you. आता नाही होणार मी गायब. माझं एकदा काम वगैरे संपलं ना घरातलं, मग नाही होत मी गायब. सनी पठाण. भीमाशंकर फक्त ऐकून आहे मी भीमाशंकर.
हाय हाय, तिथे रस्त्यावर आहे. नाशिककडे जाताना पण नाही लांब मध्ये येते. 70 किलोमीटर मध्ये आहे सर. नाशिक रोड, नाशिकच्या पुणे नाशिक हायवेला 70 किलोमीटर मध्ये डाव्या साईडला.
मिस्टरांना माहिती आहे भीमाशंकर, मला नाही माहिती. मला तुम्ही सपोर्ट करा, मी सर्व तुमच्या सपोर्टने बघेल.
दाद्या, ते मित्र आले का?
मिस्टर काय करतात?
ते मित्र आले का?
दुसऱ्यांचे स्टेटस पाहून टाइम वेस्ट करण्यापेक्षा कंपनीचे स्टेटस ठेवून दिवसाला ट्रिपसाठी हेडसेट करा. कुठे? हे काय काही बोला.
मी पुजारी आहे, पुजारी महाराज.
ते कंपनीत पण आहे जॉबला आणि देवपूजेचं कामाला ते पण करतात.
ते काय उल्लू आहे.
ते दिसतात मला असं पुढं असं असं पळत तुम्ही त्या त्याला बरं का, त्या गेटवर बसला पहिले, नंतर त्या वर त्या टापावर जाऊन बसला.
ते डोळे कसे बांधले?
आणि जवळ जाऊन पाहिलं चांगला डोळे त्याचे.
मला भीती वाटते बाबा.
त्याला जर पाहिलं तर ना येत असतं चांगलं राहत असतं.
हो, नक्की येईल, नक्की नक्की. तुम्ही लोक सपोर्ट करा छानपैकी आपल्या चॅनलला, घेऊ द्या म्हणून मग नक्कीच येईल मी सर्वांकडेच. आणि काय मिस्टेक होत असेल माझ्या व्हिडिओमध्ये तर मला क्लिअरली सांगा, मग मी ते चेंज करायचा प्रयत्न करेल. ओके दादा. हॅलो, नमस्कार, बोला. साजना.
पोळ्या झाकून ठेवला नाही.
थोडं थंड हो. ए, थोडं हे द्या ना गार.
एकदम गार झाला, किती गार झाला.
काल तुम्ही आलते का लाईव्हला?
हां.
हम्म?
हां.
मग
तो 9:30 लाईव्ह बंद केली ते.
नाही, चालू होती.
बंद झाली ती, किती वाजेपर्यंत चालू होती?
असेल 12पर्यंत.
नाही, नंतर नाही दिसली मला तरी.
नाही का? झाली पण असं म्हणून.
काय खंग्या देऊ का? बरं. खंग्या द्यायचा खंग्या देऊ.
नाही, हे गेल्यावर ना लेट मस्त वाटतं थंडगार, है ना?
लगेच थंड.
मग.